नमस्कार मित्रांनो, आज आपण रांजेश्वर टेम्पल या ठिकाणी आलो आहे शिवमंदिरामध्ये. हे शिवमंदिर पूर्ण पुरातन आहे, 400 वर्षापूर्वीचा इतिहास आहे या मंदिराला. आतमध्ये जाऊन बघूया आपण आता. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे शिव टेम्पल, आणि या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच एक हनुमानाचं मंदिर आहे. हे हनुमानाचं मंदिर आहे, हे त्यावेळेसच मंदिर आहे. आणि इथला परिसर खूप असं शांत शांत वातावरण आहे पूर्णपणे, बघू शकता तुम्ही इकडे या साईडला. आता आपण आतमध्ये प्रवेश करूया आणि प्रवेश करताना हे बघा, तुम्ही बघून घ्या, पूर्ण पुरातन आहे हे सगळं, पुरातन <clears throat> 400 वर्षापूर्वीचं आहे मंदिर. हे बघून घ्या इकडे या साईडला. आणि पूर्ण अशा दगडी पायऱ्या त्याच्यामुळे आपण पायऱ्या उतरून खाली आलो ना, खाली आले आले आपल्याला हे असे नंदी दिसत आहेत इथे ह्या साईडला. हे बघा, हर हर महादेव. हे बघा, आणि इथं कुंड सुद्धा आहे त्या काळातलं. कशी रचना केली आहे बघा तुम्ही. हा कुंड आहे, या कुंडाच्या बाजूला एक महादेवाची पिंड आहे तिथे. इकडे दिवळी, आता ही दिवळी कशासाठी माहिती नाहीये. आता ह्या साईडला एक कुंड आहे इथे. हा कुंड भरल्यानंतर गोमुखातून पाणी ह्या साईडला येतं, इकडून त्या इकडून इकडं आणि इकडून परत ह्या इकडे येतं आणि हे पुढे कुठे जातं बघा. हे तुम्ही अंतर्गत रस्ता केला पाणी जाण्यासाठी त्या काळात. हे वरती जायला पायऱ्या आहेत त्या साईडला असे. आणि ही मंदिराची पाठीमागची बाजू आहे. बहुतेक त्या काळात इथे अशी म्हणजे आता इथे दिवळ्या वगैरे दिसतंय, त्याचा अर्थ त्या काळात इथे राहत असतील लोक. इथं खोल्या वगैरे असतील पूर्णपणे, बघू शकताय. आता ते पाणी तिकडलं पाणी पूर्णपणे इकडून येऊन इकडं रस्ता काढला या पाण्याचा असा ह्या साईडला. ही पाठीमागची बाजू आहे मंदिराची. आपण वर जाऊन बघूया ह्या साईडला काय आहे. बघू शकता तुम्ही मंदिर, हे बघा. आपण आता मंदिराच्या पाठीमागे आहोत आणि पाठीमागे एक रस्ता आहे. आता रस्त्याच्या बाहेर जाऊया आपण, इथं बघूया काय आहे. तर ही बाहेरची बाजू आहे पूर्णपणे. आणि हा समोरचा दिसतो ना तुम्हाला, हा समोरचा जो वाडा आहे ना, तो रांजेश्वर पाटलांचा वाडा आहे असं सांगण्यात येतं. आता वाडा पूर्णपणे वाडा तो हे झालेला आहे, त्याचा बुरुज वगैरे सगळं कोसळलेलं आहे. हे खरंच वास्तू चांगली आहे, आपण हे टिकवली पाहिजे वास्तू. आता आपण वरती जाऊया, वरती एक मंदिर आहे, ते मंदिर पण बघून घेऊया.
किती शांत वातावरण आहे बघू शकता तुम्ही. पूर्ण आंब्याची झाडं आहेत, आंब्याच्या झाडापाशी एक हे बघा किती मस्त वातावरण. 400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तिथे एक महादेवाचं मंदिर आहे ह्या साईडला. हर हर महादेव, ओम नम पार्वते पते, हर हर महादेव. ह्या साईडला पण इथे गणपती आहे. पूर्ण जुनं आणि ह्याची रचना सुद्धा खूप छान आहे. त्या काळातली रचना आहे पूर्णपणे. 400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. हे मेन मंदिराचं दरवाजा आहे, पण आतमध्ये शिवलिंग आहे आणि शिवलिंग पूर्णपणे आतमध्ये पाण्यात आहे. पण हे आता मंदिर बंद केले पूजा केल्यानंतर, कारण असं सांगितलं होतं की इथं एक लहान मुलं वगैरे आंघोळी वगैरे करायला या कुंडात येतात, त्याच्यामुळं पावित्र्य राखलं पाहिजे, त्या कारणामुळे हे मंदिर बंदिस्त ठेवलं आहे. पूजा करताना वेळेस मंदिर उघडलं जातं आणि संध्याकाळच्या वेळेस एक उघडलं जातं. आणि असं सांगण्यात येतं की ह्या मंदिराला केंद्र सरकारकडून एक सन्मान मिळाला आहे. म्हणजे 300 ते 400 वर्षापूर्वीचा इतिहास असल्यामुळं केंद्र सरकारकडून एक सन्मान मिळाला आहे. आता महाराष्ट्र सरकारने सुद्धा ह्या मंदिराकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे, या मंदिराची डागडुजी केली पाहिजे. हे मंदिर खरंच म्हणजे ऐतिहासिक मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं हे मंदिर आहे. आता हे रांजे गावात आहे. आता तुम्हाला माहिती आहे रांजे गावाचा काय इतिहास आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये काय घडलं होतं रांजे पाटलांचं, त्या गावात हे मंदिर आहे. तुम्ही बघू शकताय, खूप छान मंदिर आहे. मित्रांनो, तुम्ही एकदा अवश्य भेट द्या या मंदिरामध्ये. हे मंदिर मी तुम्हाला लोकेशन सांगतो. तुम्ही पुण्यातून खेड शिवापूरला आलात तर कोंढणपूरवरून आतमध्ये वळायचं. कोंढणपूर फाट्यावरून आतमध्ये वळल्यानंतर एक रस्ता जातो सिंहगडला आणि एक रस्ता जातो रांजेला. रांजे गावामध्ये मंदिर आहे. खूप छान आणि खूप प्रशस्त मंदिर आहे. एवढं शांत आहे इथलं वातावरण सुद्धा. खूप खरंच खूप चांगला अनुभव आला या मंदिरात आल्यामुळे. बघू शकताय तुम्ही. आता हे मंदिर बंदिस्त आहे, आतमध्ये जाता नाही येत आपल्याला. मुख्य मंदिरातून बाहेर आल्यानंतरच उजव्या साईडला अजून एक मंदिर आहे. तर ते पण मंदिर बंद आहे, ते बघू शकताय तुम्ही. मंदिराची रचना आणि इथले स्तंभ आहेत ना, खूप छान पद्धतीनं साकारण्यात आलेले आहेत. आणि ह्या मंदिराच्या समोरच एक मंदिर आहे, पूर्ण एका दगडात कोरलेला देव आहे हा. हे बघू शकता तुम्ही. खरंच पहिले लोक जे होते ना, त्यांना सॅल्यूट आहे, कशा प्रकारे त्यांनी मंदिरं बांधले असतील. ही मंदिराची मागची बाजू आहे. हर हर महादेव. आतमध्ये पण एक शिवलिंग आहे का आतमध्ये?
नाही, ते विष्णू महाराजांची.
अच्छा.
मंदिराची रचना तर खूप सुंदर आहे, स्तंभ वगैरे त्या काळातले. आणि आतमध्ये जे मंदिर आहे, जे बंद आहे ते मंदिर, त्याच्यामध्ये विष्णुनारायणाचं मंदिर आहे असं त्या दादांनी सांगितलं. तर मित्रांनो, या मंदिराला अवश्य भेट द्या एकदा. तुम्हाला अजून एकदा सांगतो मी, हे मंदिर खेड पुण्यातून निघाल्यानंतर खेड शिवापूर कोंढणपूर फाट्यावरती आल्यानंतर कोंढणपूर फाट्यावरती आतमध्ये एक रस्ता जातो, एक सिंहगड आणि एक रांजे. आता रांजे गावात हे मंदिर आहे, शिव टेम्पल, रांजेश्वर टेम्पल म्हणून आहे. तुम्ही अवश्य भेट द्या, खूप छान असं मंदिर आहे.